नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 11 फेब्रुवारी 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण प्रत्यक्ष वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मारेगाव या ठिकाणी जात H4 लांब स्टेप मध्यम स्टेपल जास्तीचा दर आहे 7421 रुपये क्विंटल. घाटंजी या ठिकाणी जात LRA मध्यम स्टेपल अवकालेली 2200 क्विंटल, जास्ती दर 7100 रुपये क्विंटल. उमरेड या ठिकाणी जातं लोकल कापूस, जास्ती दर 7000 रुपये क्विंटल. मानवत या ठिकाणी जातं लोकल कापूस, अवकालेली 4600 क्विंटल, जास्ती दर 7260 रुपये क्विंटल. देऊळगाव राजा या ठिकाणी जातं लोकल कापूस, अवकालेली 1200 क्विंटल, जास्ती दर 7150 रुपये क्विंटल. वरोरा शेगाव या ठिकाणी जातं लोकल कापूस, जास्ती दर 7100 रुपये क्विंटल. काटोल या ठिकाणी जातं लोकल कापूस, जास्ती दर 7000 रुपये क्विंटल. सिंधी सेलू या ठिकाणी लांब स्टेपलचा कापूस आहे, जास्ती दर 7265 रुपये क्विंटल. येवला या ठिकाणी मध्यम स्टेपलचा कापूस आहे, जास्ती दर 6820 रुपये.